You come from outer space, and I was sprung out.
Hello everyone. So we are in a beautiful place called Sakleshpura, which comes under the Hassan district of Karnataka. So let's have a home tour from one and only Sonali Reddy. Chala. Can we have the room tour?
Yes, please come in, I'll show you. So this is our room. Come, I'll show you. So आपण एंटर केल्या केल्या इथे आहे एक छोटासा चेअर, सिटिंग चेअर आणि छोटासा टी पॉय आणि या साईडला आहे वर्किंग स्टेशन. आणि हे जे दिसतं क्यूटसं, हे आहे wardrobe. So yes, this is good. आणि हे पण वॉर्डरोब आहे. इथे लॉकर सुद्धा दिलेला आहे. आपले काही ज्वेलरी वगैरे ठेवायचे असेल तर आपण तिथे ठेवू शकतो. ह्या साईडला विंडो आलेली आहे. हां, सो ही विंडो ओपन केल्यानंतर फ्रंट व्ह्यू दिसतो आपल्याला. सो फ्रंट व्ह्यू पण खूप सुंदर आहे. सो मस्त आहे फ्रंट व्ह्यू. वाव. सो बाहेर दोन चेअर्स आहेत बसण्यासाठी, चिल करण्यासाठी आणि पूर्ण कॉफी प्लांटेशन आहे आणि मोठे मोठे झाडं आहेत. बरेचसे स्पायसेसचे पण प्लांट्स आहेत इथे. सो मस्त पीसफुल क्लायमेट आहे. सो त्यानंतर येतो हा बेड. सो बेड पण छान आहे, स्पेशियस आहे, कम्फर्टेबल आहे आणि बेडच्या एक्झॅक्ट समोर त्यांनी दिलेला आहे कॉफी काउंटर. सो इथे आपले जे काही कॉफी काउंटरमध्ये इसेन्शियल वस्तू आहे, सो त्या इथे अवेलेबल आहेत. या साईडला पण एक विंडो दिलेली आहे त्यांनी. इथून सुद्धा आपल्याला छान नेचर बघता येतं. आणि कॉफी काउंटरच्या खाली त्यांनी दिलेला आहे फ्रीज, छोटासा मिनी फ्रीज. क्यूट आहे मिनी फ्रीज सुद्धा.
सो त्यानंतर त्यांनी इथे दिलेलं आहे TV unit. So TV आहे आणि इथे तुमचं काही सामान ठेवण्यासाठी परत स्पेशियस त्यांनी रॅक दिलेला आहे छोटंसं. आणि yes, this is our favourite mirror, जे सगळ्या फिमेल्सला जास्त करून आवडतं. सो बेडचा पण वरती वॉल पीस मस्त आहे, छान एलिफंट्सचा, मला खूप आवडला आहे. सो त्यानंतर इथे आणखीन त्यांनी एक रॅक दिलेला आहे जिथे आपण आपलं सामान ठेवू शकतो. आणि ह्या साईडला आहे washroom. So this is washroom. Come.
ಆಚೆ ಒಂದು ಬಾರ.
हाँ,
तू बारा.
ये एक चीज़ दिखानी है मुझे, आज एक चीज़ दिखानी है. तो वॉशरूम में मुझे सबसे ज़्यादा जो पसंद आई है वो ये है मिरर. इसमें यहाँ पे क्लिक करने से लाइट आएगा एंड अगर हमें ये लाइट नहीं चाहिए तो we can change the color also. This is yellow light and this is white light. So
LED. LED.
LED white है ना ये वाला कलर. सो फोटोज निकालने के लिए this is the best mirror. So I like it the most. And yes, जो जो भी एमेनिटीज चाहिए वॉशरूम में वो सभी है. You can show them the washroom also. So yes, overall रूममध्ये सगळं काही छान आहे, फर्निचर छान आहे, ॲमेनिटीज छान आहे, सगळं काही सुंदर आहे. फक्त the one thing which disappointed us was space. Room थोडीशी छोटी आहे, स्पेस थोडासा कमी आहे, जे आमच्या दोघांना अजिबात आवडलं नाही आहे. कारण आम्ही जेव्हा ऑनलाईन बुकिंग करत होतो त्यामध्ये स्पेस छान मोठा दिसत होता, पण जेव्हा आम्ही प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा स्पेस खूप कमी आहे. सो ही एकच गोष्ट आम्हाला डिसअपॉइंट केली. बाकी ओव्हरऑल एव्हरीथिंग is good. रूमचे टॅरिफ वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे, so you can check that.